दिल्लीत आण्विक दहशतवाद विरोधी जागतिक परिषदेचं उद्घाटन, जगभरातून 150 प्रतिनिधी उपस्थित. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर पहिल्यांदाच रिझर्व्ह बँकेचं पतधोरण जाहीर, व्याजदरात बदल नाहीत. विशेष बँक नोट दायित्व समाप्ती 2017 विधेयक लोकसभेत मंजूर, 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटांची हाताळणी हा गुन्हा. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार मसूद अझर याला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित करण्यासाठी अमेरिकेनं संयुक्त राष्ट्रात केलेल्या मागणीवरचा निर्णय चीननं ठेवला राखून. कानपूरसह बिहार आणि आंध्र प्रदेशातल्या रेल्वे अपघातांमागचा संशयित सूत्रधार शमशुल होदा याचे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांशी संबंध असल्याची नेपाळची माहिती. न्यायालयाच्या अवमानाच्या आरोपावरून कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती CS Karnan यांना कारणे दाखवा नोटीस, न्यायिक आणि प्रशासकीय कामकाज करण्यासही मनाई. तामिळनाडूत काळजीवाहू मुख्यमंत्री सेल्वम यांचा अण्णाद्रमुकच्या सरचिटणीस शशिकला यांच्या विरोधात बंडाचा पवित्रा. स्थानिक स्वराज संस्था निवडणुकांमध्ये भरघोस यशाचा भाजपाला विश्वास, तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीत यश मिळवण्याचा शिवसेनेचा दावा. आपल्या सरकारला कोणताही धोका नसून सरकार कार्यकाळ पूर्ण करेल, मुख्यमंत्र्यांना विश्वास. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेनेचा वचननामा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते जाहीर. केंद्रीय उत्पादन शुल्क खात्यानं सांगली जिल्ह्यात आरग इथं बनावट गुटखा तयार करणाऱ्या कारखान्यावर टाकला छापा, 2.25 कोटीचा माल जप्त. नोकरीच्या ठिकाणी होणारा महिलांचा लैंगिक छळ रोखण्यासाठी कायद्याच्या कठोर अंमलबजावणीची गरज, राज्य महिला आयोगाच्या उपसचिव डॉक्टर मंजुषा मोळवणे यांचं प्रतिपादन. अकोला इथल्या अशोक वाटिकेत माता रमाई जयंती महोत्सव प्रेरणाभूमी महिला संघातर्फे साजरा. 81व्या राष्ट्रीय बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सौरभ वर्माला पुरुष एकेरीचं विजेतेपद. आणि मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरीत अपघात, 7 ठार 1 जखमी.